नमस्कार तोडकर साहेब, जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
साहेब, तुम्ही मागील तारखेमध्ये तारीख दिल्याप्रमाणे सध्या भाग बदलत पाऊस पडत आहे. तर हा पाऊस असा भाग बदलत कवर राहील आणि तुम्ही दिलेल्या तारखेप्रमाणे असं दणदणीत पाऊस कधी येणार आहे तो?
हं, हं. नक्कीच. आता आपण पाहतोय अ, मागील काही दिवसापासून जसं की सांगली क्षेत्र असेल, दक्षिण महाराष्ट्र असेल आणि मराठवाड्यामध्ये पाऊस भाग बदलत जी पंचवीस टक्के व्याप्ती दिली होती ती त्याने पूर्ण केलेली आहे.
हं. हं.
आणि आता उद्याच्या कंडिशनकडे वळूयात आणि जो तुम्ही मुसळधार पावसाची भाषा करताय, दणदणीत पावसाची, ती देखील आपण तारीख क्लिअर केलेली आहेच, पण त्याच्याबद्दल आज सविस्तर थोडं बोलूयात.
हो. हं.
आता उद्या काय होणार आहे, दुपारनंतर द-, दक्षिण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये वातावरण पुन्हा सक्रिय होईल. गरमीची लेवल तर हाय लेवलवरती आहे आणि ती जाणार सुद्धा. तर या भागामध्ये या काळामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे.
हो.
ती तारीख आहे आठ नऊ पासून पुढे. आठ तारखेला रात्रीच्या वेळेला मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पाऊस दाखल होणार आहे.
हं.
आणि हा पाऊस दाखल झाल्याच्या नंतर अ, आठ नऊ तारखेपासून पुढे त्याची एक टप्पा असा आहे दहा तारखेपर्यंत, म्हणजे सात आठ नऊ दहा या काळामध्ये भाग बदलत सुरुवात करेल. दक्षिण महाराष्ट्र, पुणे, सांगली, सातारा या भागामध्ये आहेच. त्यानंतर विदर्भामध्येही बऱ्याच ठिकाणी नऊ दहा तारखेच्या दरम्यान पाऊस जोर दाखवेल. पण सुरुवातीचे तीन दिवस जे आहे ती व्याप्ती चाळीस पन्नास टक्के एवढीच आहे.
हं.
हं?
हं.
आणि नंतर जी दहा अकरा पासून होणारी व्याप्ती आहे ती राज्यात सर्वदूर पावसाची असेल. हा सर्वदूर पाऊस आहे, पण तीन दिवस लागतील त्याला अ, सर्वदूर कंप्लीट करायला, कारण की हे पूर्वेकडनं पश्चिमेकडे जाणारी सिस्टम आहे.
हो. हं.
म्हणजे प्रत्येक गावाच्या पूर्वेकडनं हा पाऊस सक्रिय होईल आणि तो पश्चिमेकडे सरकेल. जसं की आपण पहिल्या परतीचा मान्सून पाहतो सेम त्याच पद्धतीने आहे.
हो.
आणि काही ठिकाणी उत्तरेकडनं दक्षिणेकडे सरकेल. म्हणजे असे दोन प्रकारचा हा मान्सून आहे. सर्वात पहिले आपण पाच ऑक्टोबरची कंडिशन पाहूयात.
हं.
उद्याच्या तारखेला पाच ऑक्टोबरला सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, जालना, बीड, अहमदनगर, अ, नाशिक पट्ट्यामध्ये काही ठिकाणी, उत्तर अ, महाराष्ट्रामध्ये म्हणजे खानदेश एरियाच्या काही साक्री वगैरे भागांमध्ये पावसाचं भाग बदलत पडणाऱ्या पावसाचं आगमन आहे.
हं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी उद्या तीन साडेतीनच्या आसपास आपला शेतमाल झाकायचा आहे. अजून जर सविस्तर सांगायचं म्हणलं तर हिंगोलीच्या काही भागांमध्ये, नांदेडच्या काही भागांमध्ये, परभणी, अ, पर-, अ, परतूर, जिंतूर, वन-, घनसावंगी, मंठा, अंबड, जालना परिसरातल्या काही ठिकाणी, तसेच माजलगाव, वडवणी, बीड परिसरात देखील गेवराई पट्ट्यातही काही ठिकाणी अशी कंडिशन तालुक्याने हा आहे. तर सोलापूर, धाराशिव, बार्शी परिसरामध्ये देखील ही कंडिशन पाहायला मिळते. धा-, लातूर, निलंगा, अंबाजोगाई परिसर, धारूर, निलंगा परिसर, सावंतवाडी परिसरात देखील, अ, इकडे कलबुर्गी साईडने किंवा बिदर साईडने वातावरण सक्रिय होत आपल्या दक्षिण महाराष्ट्रात प्रवेश करत आहे.
हं.
हे झालं आपलं सविस्तरमध्ये.
हं.
तर आता जी सिस्टम, अ, उद्याच्या तारखेला बनते थोडी वाढते आहे आणि ती सिस्टम पुन्हा कमी होऊन शेतकऱ्यांना एक दोन तीन दिवसाची संधी मिळेल, म्हणजे सहा सात आठला थोडी संधी मिळणार आहे. तशी संधी महाराष्ट्रातल्या पंच्याहत्तर ते नव्वद टक्के भागांना मिळते आहे.
हो.
पण पावसाचा धाक म्हणजे दक्षिण महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये कायम राहतो गरमीच्या हाय लेवलमुळे आणि, अ, कर्नाटकमध्ये सध्या बरसत असलेल्या पावसामुळे.
हो.
तर महाराष्ट्र शेतकऱ्यांना एक विनंती असेल की सात तारखेपर्यंत आणि आठ तारखेपर्यंत दक्षिण महाराष्ट्रातल्या, मराठवाड्यातल्या आणि पश्-, खानदेशामध्ये शेतकऱ्यांना, अ, वातावरण जे आहे ते कमी आहे सध्या पुढील दोन दिवसानंतर.
हं.
तर त्या काळामध्ये तुम्ही कामे आवरून घ्यायची. नंतर नऊ ऑक्टोबरपासून वातावरण हे मोठं होणार आहे. दहा तारखेला संध्या आठ तारखेला संध्याकाळी येईल आणि नऊ नऊ तारखेपासून सगळीकडे दुपारनंतर दुपारनंतर पाऊस सक्रिय होईल. दहा तारखेपर्यंत हे वातावरण अशा पद्धतीचं असेल की पन्नास टक्के चाळीस टक्के कॅपॅसिटीचं आहे आणि अकरा बारा पासून हे ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद कॅपॅसिटीचं म्हणजेच जे सप्टेंबर महिन्याच्या एकवीस बावीस तारखेनंतर घडले म्हणजे तेवीस चोवीस पंचवीसला घडलं तेच पुन्हा महाराष्ट्रात घडणार आहे आणि चक्क सोळा ऑक्टोबरपर्यंत ते राहणार आहे.
हो. हं. सर, या पावसामध्ये विजाचं प्रमाण कसं राहील?
हं.
म्हणजे हा पाऊस नुकसानकारक असेल की नसेल, कसं राहील?
आता कसं आहे, विजा पडणार आहे, जीव घेणार आहे, या गोष्टीला आपण महाप्रलय हा शब्द दिला होता, बरोबर आहे का?
हं. हो.
तो शब्द आता घेणार नाही, पण विजांची भीती आहे. काळजी आता आपापल्या पद्धतीने घ्यायची आहे, कारण की परतीच्या मान्सूनमध्ये गरमीमध्ये वाढणाऱ्या अ, ढगांच्या सिस्टममुळे म्हणजे अल्ट्रासेल्स असेल, सेक्टोकोलंबस असेल किंवा ऑक्टोकोलंबस असेल, याची गरमीमुळे आणि त्या बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर झाले त्या वातावरणामुळे हा जो टप्पा आहे तो हायलाईटवरती जास्त प्रमाणात येतोय, मोठ्या प्रमाणात येतोय.
हो. हो.
क्लाउड कव्हरिंगची सिस्टम देखील अधिक प्रमाणात आहे.
हो.
आता अजूनही तुम्हाला सविस्तर सांगायचं म्हणलं तर हा जो पहिला टप्पा येतो आठ नऊचा, तो दक्षिण महाराष्ट्रामध्ये अरबी समुद्रातल्या लो प्रेशरमुळे येतोय, जे कर्नाटक लगतच्या समुद्रामध्ये बनलेलं आहे.
हो. हं.
आणि त्यानंतर जो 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 दहा अकराच्या पासून पुढे सक्रिय होतो तो बंगालच्या उपसागरामध्ये तसेच चीन मार्गे आलेले डिप्रेशन जे आता सध्या पश्चिम बंगाल, ढाका वगैरे परिसरामध्ये सक्रिय आहे, ते देखील खाली सरकणार आहे.
हं.
एम पी मार्गे हा पाऊस महाराष्ट्रात प्रवेश करेल आणि छत्तीसगड मार्गे जे काही गडचिरोली परिसर आहे, वाशिम परिसर आहे, या मार्गे इकडे सरक सक्रिय होणार आहे. त्यामुळे आपल्याला त्या काळामध्ये काय होणार आहे की पूर्वेकडनं आभाळ निघेल, ते आभाळ लवकर लक्षात येत नाहीये, पण ह्या काळामध्ये हा पाऊस धोधो बरसणार आहे.
हं.
त्यामुळे थोडंसं सतर्कता बाळगायची आहे. ज्यांना विश्वास आहे आपल्या अंदाजावरती त्या शेतकऱ्यांनी चक्क अकरा तारखेच्या पावसापर्यंत वेटिंग करायची आहे, पेरणी थांबवायची आहे, कारण की पेरलेल्या शेतमालाला हे नुकसान करणारा पाऊस आहे.
हो. हं.
हा हा वीस टक्के भाग सोडून येईल, पण ऐंशी टक्के भागांची क्लाउड कव्हरिंग असल्यामुळे हा पाऊस चांगलाच प्रभाव टाकणार आहे. काही ठिकाणी नदी नाले वाहणं, मुसळधार बरसणं, अतिवृष्टी होणं हे देखील प्रकार याच्यामध्ये घडतील. त्यामुळे ज्या भागांमध्ये पेरणी केलेली असेल ह्या काळामध्ये ती नुकसानकारक कारक ठरेल.
हं.
आणि विषय म्हणजे असा आहे की हे सिस्टम जवळपास वीस तारखेपर्यंत कार्यरत असल्यामुळे सध्या तरी पेरणीची निर्णय घेऊ नये असा माझा वैयक्तिक सल्ला असेल.
हो.
हं.
चालेल साहेब, धन्यवाद तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद. नक्की धन्यवाद.
चालेल.